नमस्कार, शुभप्रभात. बघू शकता मित्रांनो, रात्री खूप पाऊस पडल्यामुळे नद्याला, लवणाला आणि छोट्या छोट्या नाल्याला खूप असा पूर आला होता. तर मी तुम्हाला सांगू शकतो, प्रत्येकाच्या जीवनामध्ये संघर्ष असते. असं नाही की माणसाला संघर्ष आहे, पाण्याला पण संघर्ष करावा लागते नदी आणि लेंड्याशी. तर बघू शकता, नदी, लेंडी, गंगा, समुद्र.
काढतो फोटो.
हम्म.
ते घर निघते की.
हा, काय पाणी जोरात यायला हो.
घर निघते की फोटोमध्ये.
तर काय करायचं आता? जे व्हिडिओमध्ये तुम्हाला नॅचरली आवाज मी पाण्याचा दाखवलेला आहे ते आहे सेलू पेठशिवणी रोडवर, जे की आमच्या पेठशिवणीवरून सेलूला जाताना जे की अनंत शिंगारे यांचा मळा आहे, त्या मळ्यापासलं दृश्य आहे, तुम्ही बघू शकता. तर खूप लांबून असं ते लवणाला पाणी येते आणि त्या लवणाला पाणी म्हणजे एक दोन चार जागचं कनेक्ट होते.
आता गेले रात्री गेले. हा बघा की कचरा वाट गेलो.
वरून गेले कचरा.
हा, मुलं लढले हे कचरा म्हणजे बरोबर त्याचा गेला आपण दूध काढा का जायचं.
हे लवणाची छोटी भावकी नाली लवणानं सध्या मदत घेतलं नाही म्हणून साईड साईडनं वाहत आहे. रात्री सर्वत्र म्हणजे सगळीकडं महाराष्ट्रामध्ये खूप असा पाऊस पडले आणि प्रत्येक नदी, लेंड्या, लवण, नाल्या छोट्या छोट्याला पूर आलेला आहे. तर बघू शकता हो. तर सकाळी सकाळी मी बाथरूमला गेल्यावर शूट केलं आणि तिकडे प्रगतशील शेतकरी प्रभाकर गोरे पण दूध काढायला जात होते. तर मग मी तिथं लवणाची शूटिंग केली. तर मी तुम्हाला सांगू शकतो, प्रत्येकाला संघर्ष करावाच लागतो जीवनामध्ये, तसं पाण्यालाही करावं लागतं. जिकडं पाहाल तिकडं पाणीच पाणी.